समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Bharat देशामध्ये जवान आणि ग्रामीण भागातील महिला मजूर हे दोनच घटक प्रामाणिकपणे काम करत आहेत. अनेक क्षेत्रात चांगले काम करणारी माणसं आहेत. मात्र प्रत्येक ठिकाणी वाईट प्रवृत्तीच्या लोकांची घुसखोरी वाढल्यानं सार्वजनिक जीवनामध्ये बदनामी वाढत आहे, असं मत बीड जिल्ह्यातील आदर्श गाव पाटोदाचे माजी सरपंच समाज प्रबोधनकार भास्करराव पेरे पाटील यांनी व्यक्त केलं आहे. गोरेगाव वांगी तालुका खटाव येथे माऊली प्रतिष्ठानचे वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळा आणि शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, वडगावचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, औंधचे परमपूज्य श्यामपुरी महाराज, गटशिक्षण अधिकारी प्रतिभा भराडे, सोनाली विभूते, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र दादा पवार, शिक्षक बँकेचे chairman Rajendra Borate, vice chairman Shahaji Khade, हरिभक्त पारायण सागर पवार, सह्याद्री साखर कारखाना संचालक संतोष घारगे, हिम्मतराव माने, प्राध्यापक सदाशिव खाडे, माजी उपसभापती बबनराव कदम, अर्जुन शेठ कदम, पत्रकार धनंजय क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. पेरे म्हणाले, गावच्या विकासासाठी सरपंच आणि इतर पदाधिकारी तसेच जनतेमध्ये सुसंवादाची गरज आहे. प्रगतीसाठी हेवेदावे कमी करा. दिवसेंदिवस लोकांचं आयुष्यमान कमी होत चाललंय. सर्वसामान्य समाज चांगला आहे, पण जबाबदार माणसं भ्रष्ट झाली आहेत. देशात राज्य स्वच्छता करणं अवघड काम, पण संत वचनाप्रमाणे प्रत्येकानं आपण घर आणि गावापासून चांगली सुरुवात करावी. स्वच्छ पाणी, वृक्षारोपण, मुलांना चांगले शिक्षण द्या, स्वच्छता, वडीलधाऱ्या लोकांना जीव लावा, बाहेरचं न खाता घरचं गावातील खावं, दुसऱ्यावर जळणं सोडून द्या, हसून खेळून दोन दिवसाचे जीवन जगा. सगळे नश्वर, त्यामुळे घमंड नको. पर आत्म्याची सेवा करा. झाडाशिवाय माणूस जगू शकत नाही. हरिनाम सप्ताह करून पाऊस पडणार नाही. चारशे वर्षांपूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात रायगडावर शौचालयाचा वापर होत होता. मधल्या काळात गडबड झाली. काळाची गरज म्हणून आंतरजातीय विवाहाला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. मराठा, ओबीसी आणि इतर जाती जमाती वाद राजकीय स्वार्थासाठी वाढवले जातात. वारकरी संप्रदायात जातीभेदाला शून्य किंमत, त्यामुळे वारकरी संप्रदाय सर्वोच्च आहे. लोकांनी अन्नदान, मतदान, गोदान, कन्यादान या चार गोष्टीला महत्त्व द्यावं. मताला पैसे घेणं गैर आहे. धैर्यशील कदम यांनी भाषणात माऊली प्रतिष्ठानचे विधायक कामामुळे गोरेगावचा नावलौकिक जिल्हाभर वाढत आहे, ही बाब एक गावकरी म्हणून अभिमानास्पद आहे. प्रतिष्ठानचे चांगल्या कामाला भाजपच्या माध्यमातून सहकार्य केलं जाईल. संस्थापक सुनील सावंत यांनी स्वागत केले. अजित चव्हाण यांनी सूत्रसंचालन तर अरविंद मगर यांनी आभार मानले. दरम्यान या कार्यक्रमात वेताळ भक्त दादा महाराज पुजारी यांना गोरेगाव भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तर शहीद दत्तात्रय दळवी, शहीद कृष्णात कदम यांचे आई वडील तसेच गावातील स्वातंत्र्य सैनिक शंकरराव माळी, दिवंगत स्वातंत्र्य सैनिक जगन्नाथ कदम, श्रीरंग कदम, रामचंद्र गुरव, महादेव चव्हाण यांच्या वारसदारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तर वेगवेगळ्या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल वडूजचे नगरसेवक अभय देशमुख, सेवानिवृत्त संघटनेचे राज्याध्यक्ष मधुकर जंगम, सांगली नितीन ओव्हाळ, सौ शोभा पवार, सौ राजश्री शहा, प्रगतशील शेतकरी रुद्राप्पा माळी, पर्यावरण प्रेमी राजुद्दीन मोमीन विटा, वेदविद्या पारंगत पुरोहित पुरुषोत्तम उर्फ बाळूकाका इनामदार वरुडकर, डॉक्टर मयूर जाधव वडूज गुरसाळे, ॲडव्होकेट निखिलराज खाडे यांना आदर्श पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर मयूर यांच्या वतीनं वडील आबासाहेब जाधव, मातोश्री शशिकला जाधव यांनी पुरस्कार स्वीकारला.
या ठिकाणी गरजू मुलांना जे आपण साहित्य देणार प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फक्त पाच शाळांना पाच मुख्याध्यापकांच्या हातामध्ये ते आपण देणार आहे साहित्य. या ठिकाणी येणाऱ्या वर्षभरामध्ये पाटील साहेब फक्त एकच कार्यक्रम एवढा घेऊन आम्ही थांबायचं नाही असं ठरवलंय की दोन महिन्यानंतर एक आरोग्य शिबिर घ्यायचं, त्यानंतर रक्तदान शिबिर घ्यायचं, या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालू करायचा विचार आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी इमारतीची रचना आम्ही करतोय आणि या सगळ्या सुख सुविधा या ठिकाणी हा कार्यक्रम गोरेगावमध्ये घेण्यामागचा उद्देश आहे की या ठिकाणी या सगळ्या सुविधा या गावामध्ये व्हाव्यात, आपण सगळ्या नागरिकांनी यासाठी मदत करावी. या ठिकाणी खरं तर स्टेजवर बसण्यासारखी आपण सगळीच मंडळी आहात खालची, पण आपल्याला सगळ्यांना बसवता येत नाही म्हणून कुणी राग मानू नका, कुणाचा सत्कार राहिला किंवा काय, कारण कार्यक्रमाला वेळ झालाय. तर या ठिकाणी पेरे पाटलांनी पहिल्यांदा आपल्याला वेळ दिली आणि आपल्यासारख्या जवळजवळ तीनशे किलोमीटर प्रवास करून ते या ठिकाणी आले. त्या ठिकाणी या फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष या गावचे सुपुत्र धैर्यशील दादा कदम त्यांचंही स्वागत करतो. या ठिकाणी युवा नेते हिम्मत बापू यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर अध्यात्मातले आमचे तीन गुरु या ठिकाणी आहेत, जयराम स्वामी वडगावच्या मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. औंधच्या संस्थांचे महाराज श्यामपुरी महाराज, त्याचबरोबर आमचे मित्र सागर महाराज कीर्तनकार आणि व्याख्याते यांचंही स्वागत करतो. या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार मार्केट कमिटीचे माजी उपसभापती आमचे बबन दादा यांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या सर्ग्या सर्वांच्या लाडक्याने ज्यांनी खऱ्या अर्थाने या खटाव तालुक्याला किंवा पाटील साहेब राज्याला दिशा दिल्या अशा आमच्या गट शिक्षणाधिकारी तुमच्या शेजारी बसलेत प्रतिभा भराडे म्हणून. शिक्षणामध्ये कशा पद्धतीनं त्यांचं सूत्र आहे की माझं तालुक्यातलं प्रत्येक मूल शिकलं पाहिजे आणि या ध्येयाने त्या काम करतात आणि राज्यावर त्यांनी असं काम केलंय. त्या भराडे मॅडम, त्याचबरोबर प्राध्यापक सदाशिव खाडेभाऊ, त्याचबरोबर आपण सर्वजण सगळ्यांची आपण नावं घेण्यासारखे आहात पण वेळेअभावी घेऊ शकत नाही. या ठिकाणी आपल्या सर्वांचं या फाउंडेशनच्या वतीनं स्वागत करतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात म्हणून आपल्याला धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
छोटा कार्यक्रम होता, पहिल्यांदा घरापुढे घेतला, नंतर पुसेसावळीत घेतला. आज ज्या शाळेमध्ये ते गेली वर्षभर मुख्याध्यापक म्हणून काम करतायत आणि ज्या शाळेत ते शिकले त्या शाळेच्या या भव्य पटांगणामध्ये आज या माऊली सोशल फाउंडेशनच्या वतीनं या समाजामध्ये जनतेच्या अडीअडचणी सोडवणारे, या समाजामध्ये जनतेच्या मदतीसाठी धावून जाणारे, या समाजाला जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं अडचणीच्या काळामध्ये ताट कणा ठेवून उभे राहणारे, मदत करणारे, अशा सर्व मंडळीचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्यामध्ये वैद्यकीय क्षेत्र असेल, बांधकाम बांधकाम क्षेत्र असेल, या ठिकाणी वृत्तपत्र क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, या सगळ्यांचा सन्मान केला. आणि सगळ्यात महत्वाचं, या खटाव तालुक्यामध्ये जेवढ्या प्राथमिक शाळा आहेत.
मी पहिले काय सांगितलं, संडासला बसल्याच्या बाईला हाताला धरून उठवलं. त्या दिवशी ते केलं. तिने संडास बांधल्यावर तिचे पाय पडलो मी, ताई चांगलं काम केलं आता तुम्ही करायचं. थोडं कपटपणा. प्रत्येक बाईला विचारलं उन्हाळ्यात, तुला कोणतं झाड आवडतं, रोपाचं नाव सांग. तिनं जे नाव सांगितलं ते जून मध्ये आणून दिलं तिला. तिने सीताफळ सांगितलं, सीताफळ दिलं. अशोका सांगितलं, अशोका दिलं. नारळ सांगितलं, नारळ दिलं. आता काय करीन त्याचं, ती लावीन का नाही? लावलं, झालं काम आपलं. एकदा वट सावित्री पौर्णिमेला, वट सावित्री पौर्णिमा असते ना महिला मंडळ, आता आहे ना, आता आहे वट सावित्री पौर्णिमा आहे आवडतं. त्या दिवशी त्या सावित्रीनं सत्यवानाला मरता मरता वाचवलं होतं. त्याला ऑक्सिजन भेटत नव्हता. तिनं वडीत वडीत त्याच्या वडाच्या झाडाखाली आणलं, त्याला ऑक्सिजन मिळाला, जिंदा झाला. वडाच्या खाली जर असते ना हे लोक, कोरोनात एक मेलं नसतं. हा ना, ऑक्सिजन मिळत नव्हतं कोरोनात, दुसरं काहीच नाही. म्हणून महिलाला माझी विनंती आहे, वट सावित्री पौर्णिमेला वड लावा. मी माझ्या गावात बायाला वड लावायला लावले एकदा, त्याला दहा पाच वर झाले. ग्रामसेवकाला म्हणलं रोप आण, मग महिलाला वाटून देऊ. ग्रामसेवक म्हणे, साहेब डोकं खराब झालं का, वडाला लई जागा लागती, बाया कसं लावतील? म्हणलं आपल्याला काय घेणं, आपण वाटून देऊ, मोकळं. ठीक आहे म्हणे. आणले त्यांना सत्तर अस्सी रोपं मिळाले. नीट ऐका महिला मंडळ, माझ्या इथे लाऊडस्पीकर द्यायला, दौंडी द्यायला लाऊडस्पीकर आहे, अठरा लाऊडस्पीकर आहे, सगळ्या गावात ऐकू जातं. बेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरे, सगळं गाव दिसतं. बाई घराच्या बाहेर निघली पहिले पदर घेते, नाही तर त्या मेल्याला ऑफिसात दिसतं. हात धुवायला बेसिन आहे सदोतीस ठिकाणी गावात, प्रत्येक बेसिनला पाणी चोवीस तास.
आणि प्रत्येक बेसिनवर लिहिलेलं आहे इथं थोका. जनरली आपण काय करतो, इथं थोकू नका. आणि कुठं थोका? इथं कचरा टाकू नका. मग कुठं टाका? प्लास्टिक फेकू नका. मग काय करा? काही जरी अधुरे शहाणे समाजाला काही शिकित, काय करायचं ते सांगा, समाज ऐकत, काही ऐकत समाज. तुम्ही बघा ना, या समाजाच्या डोक्यात एक एक गोष्टी घालून दिल्या ऐकतो. आता एवढ्या महिला आहे, या सगळ्या लग्नाच्या दिवशी ते तांबे ठोकरून आल्या, आल्या का नाही दररोजात? यांना विचारा काऊन ठोकरलं, एकीला माहित नाही काऊन ठोकरलं, मागची ठोकरलं म्हणून पुढची ठोकरलं. मला राग नाही त्याचा, मला काय म्हणायचं लोकांना हे काहीतरी त्यांच्या डोक्यात घालून द्या. आम्ही नवरीला झाड लावायला लावतो पहिल्या दिवशी, लय भारी काम आहे ते. नवरी लय जपती त्याला, पहिल्या दिवशी लायले ती. एकदा एक म्हातारी आली, नवरी खड्डे करीत होती, ती म्हातारी लागली शा द्यायला, म्हणजे मेला तुला काही लाज वाटते का, नवरीला का खड्डे करायला लावतो, हळदीचा अंग आहे. म्हणलं आजी ही नवीन पद्धत आली, करायला लागली, काय पद्धत आहे? आणि ते बी म्हणलं ही गुजरातून आली, आपल्याकडची नाही आहे. काय पद्धत आहे? म्हणलं पहिल्या दिवशी नवरदेव नवरीनं झाड लावलं तर लेकरं बाळ जगते, नाही तर मरतेच. असं आहे का म्हणे, म्हातारी माती उठू लागली, बरं आहे बरं आहे. आणि मी खोटं नाही सांगितलं, नाही लावले झाडं तर कशी जगतील लेकरं बाळ? म्हणून लावा झाडं लावा. मग ते वडाचे रोप आणले, दौंडी दिली. काय दौंडी दिली नीट आहे का? शिपायाला लिहून दिली दौंडी. वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करणं अतिशय पुण्याचं काम आहे. काय? वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करणं अतिशय पुण्याचं काम आहे. प्रत्येक महिलांनी वडाची पूजा केलीच पाहिजे, पण आपले आपले वड पूजा, दुसऱ्याचे वड पूजू नका. जे महिला पळत आल्या, आमचा वड कुठे, आमचा वड कुठे, द्या आम्हाला, द्या आम्हाला. पाच मिनिटात गेले वड, सत्तर ऐंशी वड होते, पुरले नाही. इथं बसलेल्या माता भगिनीला माझी विनंती आहे, तुम्ही पण वड लावा आणि वडाला जागा लागती हे डोक्यातून काढून टाका. जशी तुळस कुंडीत लावतो तसा वड पण कुंडीत लावा आणि पूजा करा. कुंडीत कुठे जागा लागती? अहो ते दोन्ही झाडं चोवीस तास ऑक्सिजन देते, म्हणून त्याला महत्व आहे. आणि कुंडीत समोर वड लावला त्याचे लय फायदे आहे, कोणी सांगत नाही समजून आपल्याला. आता टाइम लय झाला, मी सांगितलं असतं एक अर्धा फायदा.
सांगू का महिला मंडळ? हा, कुंडीत जर वड लावला तर आपला वड आपल्या डोळ्यापुढे राहतो. फायदा आहे की नाही? हा, तिकडे वड्या घोड्याला जर लावला तर त्याला लय पारुंब्या फुटत, ते ते काय करणार. म्हणून आपला वड आपल्या कुंडीत लावा, डोळ्यापुढे लावा ना. प्रत्येक महिलाने घरापुढे वड लावा, चांगली गोष्ट आहे. गावकऱ्याला माझी विनंती आहे, मी काय तुमच्यापेक्षा मोठा नाही, तुमच्यापेक्षा हुशार नाही. मी आल्याने तुमचं गाव सुधरण ही माझी काही अपेक्षा नाही, माझा काही विषय नाही. पण तुम्हाला वाटलं, तुमची इच्छा झाली तर शंभर टक्के होऊ शकतं. मी कशावर बी बॉन्डवर तुम्हाला लिहून द्याल, ते तुम्हालाच करायचं आहे. पण का होत नाही याचं एक उदाहरण सांगतो. कदाचित ते खरं असेल, तुम्हाला लागू पडतं की नाही मला माहित नाही, पण एवढं एक उदाहरण सांगतो ना आठवीत. बहुतेक गावं का सुधरत नाही? चाळीस वर्षापूर्वी आम्ही एकत्र कुटुंब होतो. आमच्याकडे दोन नोकर होते शेती करायला. का?
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, गोरेगाव वांगी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.